आज आपण एक लॉंग मरमेड हेअरस्टाईल शिकणार आहोत. स्टार्टिंगला आपल्या हेअर्सला फुल क्रिम्पिंग असायला पाहिजे. क्रिम्पिंग केल्यानंतर मी इयर टू इयर सेक्शन काढून फ्रंटनी बॉक्स सेक्शन काढलाय. बॉक्स सेक्शन कसं काढायचं, जे आपल्या आयब्रोचा मिड पासून आहे तिथून बॉक्स सेक्शन काढायचा. बॉक्स सेक्शन काढून झाल्यानंतर स्प्रेनी त्या सेक्शनला नीट स्प्रे करून घ्यायचे, की आपले जे बेबी हेअर्स आहेत ते सगळे क्लोज होऊन जातील. आता मी बॉक्स सेक्शन मधून मी फाईन फाईन सेक्शन्स घेणार आहेत आणि बॅक कोमिंग करून त्याला हार्ड स्प्रेनी लॉक करणार आहे. सेम अशाच दोन सेक्शनला करायचे. परत आपण अजून एक सेक्शन घ्यायचा. बघा, अजून एक सेक्शन, एकदम थिन सेक्शन घ्यायचं. जितकं कमी सेक्शन घेणार तितकं चांगली बॅक कोमिंग तुमची होणार आहे. नीट पूर्ण जे आपले बेबी हेअर्स असतात त्याची बॅक कोमिंग करायची आणि आपल्या पूर्ण रूटला जाऊन चिटकवायचं. जर तुम्ही रूटला चिटकवणार तर तुमचा पफ प्रॉपर होणार, एकदम पाठी जाणार नाही. तुम्ही बघू शकता मी कसं सगळी बॅक कोमिंग जाऊन रूटला चिटकवतीये. रूटला चिटकवल्यानंतर हार्ड स्प्रे, हा टापचा 5 नंबरचा हार्ड स्प्रे, तो स्प्रे करून घ्यायचा. हा जो आपला पफचा जो लास्ट सेक्शन आहे त्याला एकदम कमी बॅक कोमिंग करायची. जास्त हार्ड जर आपण बॅक कोमिंग केली तर पफला चांगली फिनिशिंग येणार नाही. बाउन्स येण्यासाठी मी फक्त बॅक कोमिंग केली. बॅक कोमिंग केल्यानंतर नीट शायनिंग स्प्रे मारून आता मी पफला एकदम क्लीन करून बॉब पिन किंवा you pin नाही लावते, मी आयकॉनिकचे छोटे रबर लावतीये. एकदम छोटे, जास्त मोठ्या साईजचे पण नाही लावते, जास्त छोट्या साईजचे पण नाही, मिडल साईजचे आपल्याला रबर्स भेटतात ते लावते. आणि पफला तर एकदम चांगली पुलिंग करून घे. तुम्हाला जर पुलिंग नाही करायचे तर तरी चालेल, पण मी पफला एकदम चांगली पुलिंग करून त्याला हार्ड स्प्रेने लॉक करणार. पुलिंग जास्त वरती खेचायची नाही, एकदम नॉर्मल नॉर्मल जर आपण पुलिंग केली फक्त तेवढं दाखवायचं आहे बस. हे बघा, मी पण बघा कसं एकदम नॉर्मलची पुलिंग केली आहे. पुलिंग करते आणि स्प्रे मारते, पुलिंग करते आणि स्प्रे मारते. पुलिंग केल्यानंतर स्प्रे मारणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही स्प्रे नाही मारला तुमची पुलिंग लूज पडून जाईल. म्हणून हे बघा, जितकं तुम्ही हार्ड स्प्रे मारू शकता तितकं फ्रंटला पुलिंग केलेलं आहे इथं. आता मी एक डायगोनल सेक्शन घेतेय. आयब्रोच्या एंड पासून मी एक सेक्शन डायगोनल.